नमस्कार, मी स्वप्नाली. आपल्या सपना सूरज या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत क्वार्टर टूर. मी तुम्हाला माझी पूर्ण क्वार्टर दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही अशी सुरुवात आहे. सुरुवातीला देवारा आहे. देवारा म्हणजे तिथेच असं आहे देव ठेवण्यासाठी थोडी जागा, तिथेच आम्ही देव पूजतोय. त्यानंतर हा डायनिंग टेबल, हा असा डायनिंग हॉल आहे. हा डायनिंग टेबल, इथे ॲरोमा पण लावला आहे आणि या बॉटल्स मीच पेंट केलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. ही एक आहे बॉटल, हे ॲरोमा आणि हा असा डायनिंग हॉल आहे. तिथे वॉच लावलं आहे, ते नंतर दाखवीनच मी. हेही मीच पेंट केलं आहे. हे ई व्ही लाईट्स पण काढले मी. हे इथं लाईटचं मीटर आहे. हे असं वॉच, हे मी मेशोवरून मागवलेलं होतं. इथे हा आमच्या दोघांचा फोटो आहे. तर ही अशी एंट्री आहे आतमध्ये येण्यासाठी आणि आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला ही रूम आहे आणि इकडच्या बाजूला तो डायनिंग हॉल होता. तर ही रूम ही अशी आहे. तर फ्रीज आम्ही या रूममध्ये ठेवला आहे कारण किचन छोटा आहे आणि तिथे स्विच पण नव्हता म्हणून. आणि हे कबर्ड आहे, असं आतमध्ये कपडे वगैरे ठेवण्यासाठी जागा आहे. जे वरती लागत नाही ते साहित्य मी वरती ठेवलं आहे. या दोन चेअर आणि आता गरमी आहे त्यामुळे कूलर आम्ही या रूममध्ये लावला, त्यामुळे आता सध्या आम्ही हीच रूम यूज करतो आहे.
होता. ही रूम अशी आहे, मोठी आहे. तर आता आपण बघूयात किचन. तर किचन थोडं छोटं आहे, पण ठीक आहे, आम्हाला म्हणजे पाहिजे असं आहे, म्हटलं म्हणजे छोटं आहे, आपल्या गावच्यासारखं मोठं नाही आहे. तर इथं या अशा मी वे बरण्या एकसारख्याच घेतल्या होत्या, मी तिकडं उधमपूरला होते त्यावेळी. गॅस इथं आरो लावलेला आहे.
हा असा छोटासा किचन आहे. हा किचन, त्यानंतर ही एक बेडरूम आणि त्यानंतर त्यानंतर हे असं बेसिन आहे. हे इथं बाथरूम आहे आणि इकडं टॉयलेट आहे, इंडियन टॉयलेटच आहे. आणि इथे असे ब्रश ठेवायला इथं बेसिंगच्या इथंच जागा आहे. इकडं पण या दोन विंडो आहेत, इथं अशा मी दोन कर्टन लावलेले आहेत. आणि बाथरूम टॉयलेट परत एकदा दाखवते, ते बाथरूम टॉयलेट, त्यानंतर हा किचन, ही बेडरूम, ही बाहेरून यायची एंट्री आणि तिथं देव पूजला आहे. हा डायनिंग हॉल, ही बाहेरून येण्याची एंट्री आणि ही एक बेडरूम. तर इथं स्वराजची मस्ती चाललेलीच आहे, ते त्याचं काम चालूच असते मस्ती. तर कशी वाटली आपली क्वार्टर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येत राहतील. आता आपण वरचं टेरेस बघूयात. वर बोट आहे तर इथून इकडं विमान जात असतात, पण आता नाही जात आहेत.
द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.